आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. रावेर येथील मंगलम लाॅन येथे डॉक्टर संदीप पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व हिंदू जागरण मंच यांच्या संयुक्त विद्यमाने तिरंगा पदयात्रा.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. एक सौ चालीस किलोमीटर्स की range, full digital display, mobile and G P S connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे जरूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी सीका S Y D, the big e scooter.
लग्न कार्य व शुभ कार्यासाठी रावेर येथील प्रसिद्ध असलेले मंगलम लाॅन येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सुरुवातीला उद्योजक श्रीराम पाटील यांच्या हस्ते भारत माता प्रतिमा पूजन करण्यात आले, तर माऊली फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर संदीप पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी राष्ट्रगान करून भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत मंगलम परिसर दणाणून निघाला. यावेळी उद्योजक श्रीराम पाटील, माऊली फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर संदीप पाटील, माजी नगराध्यक्ष शीतल पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते.
परेड राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे. सलामी दो.
घर बांधताय, मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या new Agarwal agency, building material suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ए सी सी, श्री जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता new Agarwal agency, building material suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस साठ एकोणनव्वद सत्तर व त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट चौवेचाळीस सत्तर. खुश खबर, खुश खबर, खुश खबर! महाबचतीची भव्य ऑफर. घरासाठी लागणारा सर्व सामान मिळवा स्वस्त दरात आपल्या वृंदावन सुपर शॉपी. रक्षाबंधन व स्वातंत्र्य दिनानिमित्त महाबचतीची भव्य ऑफर दिनांक सहा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, ज्यात गृहोपयोगी वस्तू, शैक्षणिक साहित्य, इमिटेशन ज्वेलरी, गिफ्ट मटेरियल व कुटुंबाला लागणारे सर्व सामान एकाच प्रशस्त छताखाली. भरपूर व्हरायटी, आकर्षक डिस्काउंटसह सामानाची भव्य रेंज उपलब्ध. तर आजच भेट द्या स्वच्छ व निवडक फ्रेश स्टॉक किराणा मालाचे एकमेव ठिकाण वृंदावन super shop, Swaminarayan Nagar, L I C ऑफिसच्या मागे, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर एकोणनव्वद त्र्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस तेवीस. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व हिंदू जागरण मंच यांच्या संयुक्त विद्यमाने व सरदार जीजे हायस्कूलच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्ताने सरदार जीजे हायस्कूल ते संपूर्ण रावेर शहरामध्ये तिरंगा पदयात्रा काढली. यावेळी डीजेच्या तालावर स्वातंत्र्य गीते, वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणांच्या जयघोषात संपूर्ण रावेर शहरातून तिरंगा यात्रा शांततेत पार पडली. या तिरंगा यात्रेत विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पदाधिकारी व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफ्फू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.